आज आपण ह्या दोन इन्व्हर्टरबद्दल माहिती घेऊया. हा आहे लिवफास्ट कंपनीचा एफ सी एकशे पंचवीस आणि हा आहे Exide कंपनीचा मॅजिक मॉडेल दहा पन्नास. आणि हे दोन्हीही एकाच बॅटरीवर वर्क करतात, म्हणजे सिंगल बॅटरी इन्व्हर्टर आहेत हे. तर ह्याच्यावरचा व्हिडिओ बनवण्यामागचं कारण हे की याच्यामध्ये जे काही पी सी बी वापरला आहे तो पी सी बी माझ्याकडे इथं मी माझ्याकडे एक एक्स्ट्रा पी सी बी आहेत दोन, तर ते पी सी बी तुम्हाला दाखवण्यासाठी हा व्हिडिओ बनवतो मी. ह्या पी सी बीमध्ये तुम्हाला काहीच फरक नाही, दोन्ही कंपनीचे सेम पी सी बी आहेत, फक्त कनेक्शनमध्ये थोडाफार फरक आहे. कनेक्शनमध्ये मध्ये म्हणजे जॅक वगैरे हे जे डिस्प्ले वगैरे लागतात ना, त्याच्या कनेक्शनमध्ये फरक आहे, बाकी काही नाही. सेम पी सी बी आहे आणि आकारही सेम आहे त्याचा, फक्त थोडाफार चेंजेस आहेत जे आमच्या स जे रिपेअरिंग करणार आहोत आम्ही, समजा मी रिपेअर करतो ते माझ्या सहज लक्षात येतं, पण तुमच्यासाठी पाहायला गेलं तर ह्यात काहीच फरक नाही. तर तुम्ही विचाराल की जर काही फरक नाही तर ह्या दोन इन्व्हर्टरपैकी कोणतं इन्व्हर्टर घ्यायला पाहिजे. तर हा मुद्दा ज्या वेळेस येतो तुमचा, तर जो स्वस्त असेल, जो दुकानदार तुम्हाला हे इन्व्हर्टर स्वस्तामध्ये देईल ते इन्व्हर्टर तुम्ही घ्या. आणि दुसरी गोष्ट की हे स्क्वेअर वेव्ह इन्व्हर्टर आहेत, हे दोन्हीही स्क्वेअर वेव्ह इन्व्हर्टर आहेत आणि त्याच्यामुळे याच्यात सेफ्टी फीचर्स कमी असतात. जे साइन वेव्ह इन्व्हर्टर आहेत त्यापेक्षा याच्यात सेफ्टी फीचर कमी असतात. आणि शक्यतो मी साइन वेव्ह इन्व्हर्टर हे तुमच्यासाठी रिकमेंड करतो. माझे व्हिडिओ पाहणारे जे काही थोडेफार लोक आहेत त्यांच्यासाठी मी साइन वेव्ह inverter recommend करतो, किंवा कोणी माझ्याकडे विचारण्यासाठी आलं की कोणतं इन्व्हर्टर घ्यावं त्यांच्यासाठी पण मी साइन वेव्ह inverter recommend करतो, कारण त्यात सेफ्टी फीचर जास्त असतात. आणि तुम्ही ह्या पी सी बी एकदम निरखून पहा आणि हवं तर तुम्हीच कमेंट करा की तुम्हाला काय फरक वाटतो. आणि दुसरी गोष्ट की व्हिडिओ माझे खूप खूप दिवसातून एखादा व्हिडिओ असतो, तर त्यामागचं कारण असं की इन्व्हर्टरच्या रिलेटेड व्हिडिओ बनवण्यासाठी माझ्याकडं टॉपिक खूप कमी आहेत, म्हणजे कोणत्या टॉपिकवर व्हिडिओ बनवावं हा प्रॉब्लेम असल्यामुळं व्हिडिओ आपले खूप दिवसानंतर येतात. त्याचबरोबर जर समजा तुम्ही मला कमेंट केले की याच्यावर व्हिडिओ बनवा, ही तुम्हाला काय माहिती हवी असेल तर तसे कमेंट केल्यास मी त्यावर व्हिडिओ बनवू शकतो आणि तसे मी अपलोडही करू शकतो. राहिला प्रश्न की आता ते लाईक, कमेंट आणि शेअर किंवा सबस्क्राईब, तर इतकी माझी काय अपेक्षा नाही, कारण फक्त इन्व्हर्टरच्याबद्दल माहिती मराठीतून मिळावी हा एकमेव माझा उद्देश आहे, त्यासाठी हा चॅनल बनवला आहे मी.
आणि त्यासाठीच व्हिडिओ अपलोड करतो. तुम्ही फक्त व्हिडिओच्या खाली तुमच्या समस्या कमेंट करा. तुम्ही भले सबस्क्राईब करा नका करू, लाईक करा नका करू, तुमच्या समस्या तेवढ्या मांडा, म्हणजे मला व्हिडिओ बनवायला एक विषय मिळेल आणि त्यावर मी व्हिडिओ बनवत जाईल. आणि माझे व्हिडिओ एडिट नसतात, त्याला जास्त शायनिंग पॉलिश काय ते काय नसतं, त्यामुळं तुम्हाला ते आवडणंही खूप कठीण आहे. <laughs> पण तुम्हाला माहिती आवडल्यास नक्कीच मला कमेंट करा, कळवा. आणि माझ्यात काय आणखीन चेंज केले पाहिजेत व्हिडिओच्या टॉपिकमध्ये वगैरे, तुम्हाला माहिती कशी पाहिजे, कोणती पाहिजे, त्याबद्दल एक कळवा. त्या त्यानुसार मला व्हिडिओ बनवायला थोडंसं सोपं जाईल आणि तुमच्याशी माझा संपर्क वाढत राहील. धन्यवाद. आणि कोणालाही काही आणखीन माहिती हवी असल्यास मला डायरेक्ट कॉन्टॅक्ट करायचा असेल तर माझा नंबर आहे ब्याण्णव त्र्याहत्तर सदुसष्ट सदुसष्ट सत्तावन्न. नंबर पुन्हा एकदा सांगतो, ब्याण्णव त्र्याहत्तर सदुसष्ट सदुसष्ट सत्तावन्न. यावर तुम्ही कॉल करून माहिती घेऊ शकता. शक्यतो कमेंटच करा, कारण त्यावर मी सविस्तर तुम्हाला व्हिडिओ बनवूनच माहिती देतो. आणि दुसरी गोष्ट, माझं रिपेरिंगचा व्यवसाय असल्यामुळं मला जास्तीत जास्त माहिती आहे त्याच्यातली, त्यामुळं मी तुम्हाला एकदम ॲक्युरेट माहिती, माझ्या माहितीनुसार जे काही बरोबर आहे तेवढंच मी सांगेल. त्याच्यामुळं तुम्ही निश्चिंत राहा, माहिती तुम्हाला योग्यच मिळेल. धन्यवाद.